नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. सध्या चालू आहे चैत्र महिना आणि चैत्र महिन्याची सुरुवात होते चैत्र नवरात्रीने. साधारणतः गुढीपाडवा ते रामनवमी हा जो कालावधी असतो तो चैत्र नवरात्रीचा असतो. आणि नवरात्री म्हटली की प्रत्येक दिवसाला काही ना काही महत्त्व असतं, प्रत्येक दिवसाची वेगवेगळी सेवासुद्धा असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चैत्र अष्टमीला करण्याची महत्त्वाची सेवा सांगणार आहे. चैत्र अष्टमीला तुम्ही जर या चार गोष्टी केल्या तर तुमच्या कुळदेवीचा आशीर्वाद तुमच्या संपूर्ण घराण्याला मिळेल आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारची पीडा राहणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपापल्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. मंडळी, नवरात्र म्हटली की 9 दिवस देवीची वेगवेगळी रूपं मानून त्यांची सेवा करण्याची पद्धत असते. प्रत्येक रूपाचं नावसुद्धा वेगवेगळं असतं. त्याच पद्धतीने अष्टमीच्या दिवशी आपण देवीची जी काही सेवा करतो, पूजा करतो, तर ती कुमारिका रूप मानून करायची असते. आणि सगळ्यात प्रभावी जे काही रूप असतं कुलस्वामिनीचं किंवा दुर्गा देवीचं, तर ते असतं कुमारिका रूप. या दिवशी आपण जी काही सेवा करतो ती लवकरात लवकर फलित होते आणि आपल्याला देवीचा लवकरात लवकर म्हणजे अगदी शीघ्रगतीने आशीर्वादसुद्धा मिळतो. इतकं हे प्रभावी कुमारिका रूप असतं. त्यामुळेच बरेच जण अष्टमीच्या दिवशी देवीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा करायला अजिबात चुकवत नाही किंवा मग काही उपाय करायचे असतील तर ते सुद्धा करतात. यंदा 16 एप्रिल 2024ला म्हणजे मंगळवारच्या दिवशी आलेली आहे दुर्गाष्टमी आणि कॅलेंडरमध्ये असंही दिलेलं आहे की या दिवशीच आपल्या भवानी देवीची उत्पत्तीसुद्धा झाली होती. अतिशय सुंदर असा हा दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची सेवा करत असताना काय करायचं आहे, तिला गुलाबाचं फूल अर्पण करायचं आहे. तुम्ही कोणत्याही रंगाच्या गुलाबाचं फूल देवीला या दिवशी अर्पण करू शकता किंवा मग आपल्या घरामध्ये ज्या काही लवंगा असतात तर त्या फुलासहित असलेल्या लवंगा तुम्ही साईडला काढा आणि त्या तुम्ही विषम संख्येमध्ये घ्यायच्या आहेत, जसं की 11, 21, 51 तुमच्या इच्छेनुसार. फक्त प्रत्येक लवंगाला फूल असलं पाहिजे हे तुम्ही पाहून घ्या. आता या लवंगांची तुम्हाला माळ बनवायची आहे, त्यासाठी लाल रंगाचा धागा तुम्हाला घ्यायचा आहे. ज्यांच्याकडे कलावा म्हणजे रक्षासूत्र असेल तर त्यांनी तो वापरून लवंगांची माळ केली तरीसुद्धा चालेल. ज्यांच्याकडे लाल रंगाचा धागा नाहीये तर आपला पांढरा दोरा असतो ना, तर त्यालाच कुंकू लावून तुम्ही त्याचा लाल धागा तयार करू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडेल की फूल असलं म्हणजे आपण कसं सुईचा वापर करतो आणि मग आपल्याला त्याची छानपैकी माळ तयार करता येते, पण नवरात्रीमध्ये आपण सुईचा वापर करायचा नसतो. म्हणजे भलेही आपल्याला फुलांची माळ बनवायची असेल किंवा मग जेव्हा आपण घटस्थापना करतो तेव्हा आपल्याला घटासाठी माळ बनवायची असेल तरी पण आपण सुईचा वापर न करता फक्त दोऱ्यालाच थोड्या थोड्या गाठी तयार करून किंवा त्या गाठींचा अगदी बारीक बारीक वेढा तयार करून आपण ती पानं फुलं त्या गाठींमध्ये घुसवत असतो आणि त्या पद्धतीची माळ तयार करत असतो. त्याच पद्धतीने आपल्याला लवंगांची माळसुद्धा या प्रकारेच करायची आहे. मग तुम्ही ती 11 लवंगांची करा, 21 यांची करा किंवा मग 51 लवंगांची करा, हे सगळं तुमच्यावर अवलंबून आहे. ज्यांना माळ वगैरे करायला जमणार नाही त्यांनी काय करायचं, तर विषम संख्येमध्ये तुम्हाला हव्या तितक्या लवंगा तुम्ही घेऊ शकता आणि एक एक लवंग म्हणजे एखादी प्लेट किंवा वाटी म्हणा किंवा डिश म्हणा तुम्ही तुमच्या देवीच्या समोर ठेवा आणि एका वाटीमध्ये त्या लवंगा ठेवा. तर मग तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीतून उजव्या हाताने लवंग उचलायची आहे, तुमच्या कुलस्वामिनीचं नाव घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला फक्त उदाहरण म्हणून सांगते, ओम श्री कुलदेवे नमः किंवा एखाद्याची कुलस्वामिनी भवानी देवी असेल तर ओम श्री भवानी देवे नमः असं म्हणून त्या दुसऱ्या वाटीतली लवंग उचलायची आणि जी वाटी किंवा डिश तुम्ही देवीच्या अगदी समोर ठेवलेली आहे तर त्या प्लेटमध्ये किंवा त्या डिशमध्ये तुम्हाला ती लवंग ठेवत चालायची आहे. तेव्हा काय करायचं, लवंगाची जी देठाची बाजू आहे ती देवीकडे येईल आणि फुलाची बाजू तुमच्याकडे येईल, अशा पद्धतीने एक एक लवंग तुम्हाला ठेवत चालायची आहे. या विधीला म्हणतात लवंगार्चन. तर हा अतिशय सुंदर असा विधी आहे आणि या सेवेचे आपल्याला खूप चांगले परिणाम बघायला मिळतात. आपल्याला हवं ते मिळतं या सेवेने. तुम्ही जर काही तुमची ठराविक इच्छा मागितली तर देवी नक्की पूर्ण करते. त्यामुळे अष्टमीच्या दिवशी देवीला लवंगार्चन करायला अजिबात विसरू नका. एकतर तुम्हाला बनवायची असेल तर लवंगांची माळ बनवता येईल, ती देवीच्या फोटोला किंवा मूर्तीला तुम्हाला डायरेक्ट घालता येईल. आणि जर तुम्हाला ते जमणार नसेल तर डायरेक्ट तुम्ही एक एक लवंग घेऊन देवीचं नामस्मरण करून देवीच्या समोर त्या लवंगा अर्पण करू शकता. आणि अष्टमी झाली की त्या दिवशी संध्याकाळीच किंवा मग दुसऱ्या दिवशी तुम्ही त्या लवंगा एखाद्या डबीमध्ये भरून ठेवू शकता. तुम्हाला जर कधी खोकला वगैरे झाला किंवा तुम्हाला काहीतरी गोड पदार्थ बनवायचे असतील तर त्यामध्ये एखादी अर्धी लवंग तुम्ही टाकू शकता. कारण तसंही आपण गोड पदार्थ बनवला तर त्यामध्ये एखादा अर्धा लवंग म्हणजे त्याचा कोणत्याही प्रकारचा जास्त उग्र सुवास आपल्याला जाणवत नाही आणि गोड पदार्थांनी बऱ्याचदा आपल्याला खोकला होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर मग बऱ्याच जणी एखादा का होईना मसाल्याचा पदार्थ जसं की मिरे असतील, लवंग असतील किंवा दालचिनी असेल, वेलची असेल असे पदार्थ टाकत असतात, तर तुम्हाला त्याचा वापर करता येईल. भाजीमध्ये वगैरे तुम्ही ते लवंग वापरू नका किंवा मग दररोज तुम्ही एक एक लवंग त्यातली चघळली तरीसुद्धा चालेल. बघा तुम्हाला काय सोपं वाटतं किंवा काय सोयीस्कर वाटतं त्या दृष्टीने तुम्ही त्या लवंगांचा वापर करू शकता. तर पहिली सेवा तुम्हाला माहिती झाली असेल की लवंगार्चन आपल्याला या दुर्गाष्टमीच्या दिवशी किंवा चैत्राष्टमीच्या दिवशी करायचं आहे. दुसरी सेवा अशी आहे, या अष्टमीच्या दिवशी तुम्ही संध्याकाळच्या वेळेस म्हणजे जेव्हा आपण देवासमोर दिवा लावतो तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, एखादी तुमच्याकडे चांदीची वाटी असेल तर ती तुम्ही घेऊ शकता, कारण या विधीसाठी चांदीची वाटी अतिशय चांगली मानली जाते. आणि आपल्या ज्या दुर्गाष्टमीच्या सेवा असतात तर त्यामध्ये सुद्धा याचाच उल्लेख आहे की तुम्ही एखादी चांदीची वाटी किंवा चांदीचं भांडं या सेवेसाठी घ्यावं. पण ते जर तुमच्याकडे नसेल, कारण आता प्रत्येकाकडे ते असेलच असं नाही, तर तुम्ही मातीची एखादी पंती घेतली तरीसुद्धा चालेल. आणि त्यामध्ये तुम्हाला म्हणजे चांदीची वाटी घेतली तर त्यामध्ये किंवा मग मातीची पंती घेतली तर त्यामध्ये तुम्हाला काही फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहे. त्या सेवेच्या पुस्तकामध्ये असं सांगितलेलं आहे की तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या त्यामध्ये टाकाव्या आणि त्यामध्ये 1-2 कापूरवडी टाकून त्या कापूरवड्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहे. म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या आणि त्यामध्ये कापूरवड्या. मग त्या प्रज्वलित झाल्या की त्याचा जो धूर आहे, म्हणजे तो गुलाब आणि कापूरवडीचा जो काही धूप आहे तो तुम्हाला संपूर्ण तुमच्या घरभर फिरवायचा आहे. यामुळे घरामध्ये अतिशय चैतन्यमय वातावरण तयार होतं आणि त्यानंतर तो धूप तुम्हाला तुमच्या कुलस्वामिनीच्या समोर आणून ठेवायचा आहे. आता अर्थात आपली कुलस्वामिनी जी आहे ती आपल्या देवघरामध्ये विराजमान असते, तर देव्हाऱ्याच्या समोर तुम्ही ती वाटी ठेवून देऊ शकता. आणि जमलं तर प्रत्येकाला तुम्ही या धुपावरून हात फिरवायला नक्की सांगू शकता. जसं आपण आरती घेतो, आपल्या पूर्ण चेहऱ्यावरून तो आरतीचा हात फिरवतो, त्या पद्धतीने तुम्ही या कापूरवडीचा धूपसुद्धा घेऊ शकता. आणि कापूर समजा लवकर विझून जात असतील तर मग तुमच्या घरामध्ये सदस्य जास्त असतील तर तुम्ही 2पेक्षा जास्त कापूरवडी त्यामध्ये वापरली तरीसुद्धा चालेल. म्हणजे तुम्हाला नक्की किती कापूरवड्या त्यामध्ये टाकायच्या आहे हे सुद्धा तुम्ही ठरवू शकता. आणि ज्यांना समजा गुलाबाचं फूल वगैरे त्या दिवशी उपलब्ध झालं नाही तर कोणत्याही फुलाच्या पाकळ्या तुम्ही त्या वाटीमध्ये पंतीमध्ये टाकू शकता आणि मग कापूरवड्या प्रज्वलित केल्या तरीसुद्धा चालतील. किंवा अजून पर्याय मी तुम्हाला सुचवते, तुम्ही त्या कापूरवड्या ज्या आहे त्या तुपामध्ये थोड्याशा भिजवून घेतल्या आणि मग त्या त्या चांदीच्या वाटीमध्ये किंवा पंतीमध्ये प्रज्वलित केल्या तरीसुद्धा चालतील. तर आपली दुसरी सेवा होती कापूरवडी अधिक गुलाबाचं फूल यांचा आपल्याला धूप तयार करायचा आहे. यानंतरची तिसरी सेवा माझ्या मते प्रत्येकीला माहिती असेल, प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक पुरुषाला माहिती असेल, कारण शारदीय नवरात्रामध्ये आपल्यापैकी प्रत्येकाच्याच घरी जवळपास घट बसवले जातात. चैत्र नवरात्रीमध्ये चला एखाद्या अर्ध्या घरी घट बसवले जातात किंवा मग घट न बसवता फक्त देवीची पूजा केली जाते, देवस्थानी दर्शनाला जातात. म्हणजे या सेवा आपण थोड्याफार करतो किंवा कुलदेवीचा कुळाचार वगैरे करत असतो. तर मग जरी आपण घट बसवत नसलो तरी पण या दुर्गाष्टमीच्या दिवशी म्हणजेच काही चैत्र अष्टमीच्या दिवशी आपल्याला कन्यापूजन करायचं असतं. 7 मुली, 5 मुली किंवा एखादी का होईना कुमारिका कन्या आपल्या घरी बोलवा किंवा आपल्या स्वतःचीच असेल तर त्या कन्येचं पूजन करा. त्या कन्येचे तुम्ही पाय धुवू शकता. पाय धुतल्यानंतर तिच्या कपाळी तुम्ही थोडंसं हळदी कुंकू लावू शकता. एखादं फळ म्हणा किंवा काहीतरी गोड पदार्थ तुम्ही तिला खायला देऊ शकता. आणि अशा पद्धतीने दुर्गादेवीलाच म्हणजे ती जी कन्या तुम्ही बोलवलेली असेल, एकापेक्षा जास्त असतील तर त्या ज्या काही कन्या तुम्ही बोलवलेल्या असतील तर त्याच जणू काही दुर्गादेवीच्या स्वरूपात तुमच्या घरी आलेल्या आहे अशा पद्धतीने तुम्ही त्यांचा मानपान करू शकता. तुम्ही जर तुमच्या घरीच कन्यापूजन करणार असाल आणि तुमच्या घरी एखादी मुलगी असेल किंवा जितक्या मुली असतील कुमारिका मुली, तर त्यांचं जेव्हा तुम्ही कन्यापूजन करतात तर तुमच्या घरामध्ये मुलंसुद्धा असू शकतात, तर तुम्ही त्यांचासुद्धा मानसन्मान या दिवशी करू शकता. कारण कन्यापूजनाला जेव्हा आपण एकापेक्षा जास्त मुली बोलवतो तर त्यांच्याबरोबर एक का होईना मुलगा असावाच असं म्हटलं जातं. शंकरोबाचं प्रतीक किंवा मग देवीचा एक रक्षक या पद्धतीने आपण त्या मुलाला बोलवायचं असतं आणि त्याचासुद्धा मानसन्मान करायचा असतो. तर थोडक्यात मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते की अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन नक्की करावं. यामुळे आपल्याला आपल्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद मिळतो आणि नवरात्रीची जी काही सेवा अर्चा आपण करतो किंवा पूजा अर्चा जी करतो तर तिचं फळ आपल्याला कन्यापूजन केल्या वाचून मिळत नाही. कन्यापूजन हा नवरात्रीतला अतिशय महत्त्वाचा विधी असतो जो आपण शारदीय नवरात्रीमध्ये सुद्धा करतो आणि चैत्र नवरात्रीसुद्धा एक प्रकारची म्हणजे कुलदेवीची सेवा करण्याची आपल्याला संधीच मिळालेली असते, भलेही आपण घटस्थापना करत नाही तरी. त्यामुळे या दिवशी कन्यापूजन अवश्य करा. कुलदेवीच्या सेवेतला चौथा महत्त्वाचा भाग जो आपल्याला चैत्राष्टमीच्या दिवशी करायचा आहे तर तो म्हणजे आपल्याला या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे जो संपूर्ण शेंड्यांसहित आणि नारळामध्ये पाणीसुद्धा असावं अशा पद्धतीचा असायला हवा. या नारळावर तुम्हाला कोणत्याही एका बाजूला काजळाचा एक भला मोठा टिपका लावायचा आहे. काजळ नसेल तर तुम्ही कोळशाचं काळं लावलं तरीसुद्धा चालेल किंवा मग तुम्ही काळा गंध असेल किंवा तुमच्याकडे अजून काळ्या रंगाचं काहीतरी असं लिक्विड असेल तर ते तुम्ही त्या नारळावर लावू शकता. शक्यतो काजळ, गंध किंवा मग कोळशाचं काळं या पद्धतीने तुम्ही काहीतरी एक लावू शकता. किंवा मग काय करायचं, आपण देवासमोर जो काही दिवा लावतो तर त्याच्यावर एखादं स्टीलचं भांडं धरायचं. मग काय होतं, त्या दिव्याच्या काजळीने बरोबर त्या ताटावर असा काळसर लेयर तयार होतो आणि तो काळा टिपका तुम्ही जर त्या नारळावर लावला तरीसुद्धा चालेल. तर मग असा काळा टिपका लावलेला नारळ तुम्हाला काय करायचा आहे, तुमच्या मुख्य दरवाजावरून उतरून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजावरून का उतरवायचा, जणू काही आपण संपूर्ण घराची दृष्ट काढलेली आहे या पद्धतीने. तर संपूर्ण घरावरून तुम्हाला तो नारळ संध्याकाळी म्हणजे चैत्र अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी संपूर्ण घरावरून तो नारळ 7 वेळा उतरवायचा आहे आणि त्यानंतर तो नारळ तुम्हाला तिथेच फोडायचा आहे. दरवाजामध्ये तो नारळ फोडला नंतर तो तुम्हाला काय करायचा आहे, तो फोडलेला नारळ घेऊन जायचं आणि जिथे 4 रस्ते एकत्र मिळतात तिथे जाऊन तुम्हाला हा नारळ फेकून द्यायचा आहे किंवा टाकून द्यायचा आहे. जर तुम्हाला तो नारळ तिथे टाकायला जमणार नसेल तर तुम्ही तो फक्त मुख्य दरवाजावरून 7 वेळा उतरवा, त्यानंतर फोडा आणि त्यातलं खोबरं कोणीही खायचं नाही, तो तुम्ही डायरेक्ट कचऱ्यामध्ये टाकून दिला तरीसुद्धा चालेल. यामुळे काय होतं, आपल्या घरावर म्हणजे कुणाची काही वाईट नजर लागलेली असेल, आपल्याला सतत काही इडापिडा पाठीमागे लागलेल्या असतील, घरामध्ये सतत भांडणं होत असतील किंवा मग नवरा बायकोंचं पटत नसेल, एखाद्याला अपत्य होत नसेल, लहान मुलांची सतत किरकिर चालू असेल किंवा मग कुलदेवतांचं कुणी बंधन केलं असेल, कुलदेवतांची तुम्ही सेवा करतात तरी पण ती फळाला येत नसेल, तर अशा सगळ्या गोष्टींसाठी हा उपाय चैत्र अष्टमीला केला जातो. तर तुम्ही नक्की तो करा आणि लक्षात ठेवा, वेळ आहे चैत्र अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा तुम्ही कापूर वगैरे जाळणार असाल किंवा देवासमोर दिवा लावणार असाल तर ते काम झालं की लगेचच तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. अशा पद्धतीने आज मी तुम्हाला चैत्र अष्टमीच्या दिवशी करण्याच्या 4 महत्त्वाच्या सेवा सांगितल्या. यापैकी तुम्हाला ज्या ज्या शक्य होतील त्या तुम्ही अवश्य करा, जेणेकरून तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल, ती तुमच्यासोबत कायम राहील आणि तुम्हाला भरभरून आशीर्वादसुद्धा देईल. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.